नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण चोवीस नोव्हेंबरपर्यंत किती जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. पहिला टोकन नंबर आहे एस आर पी एफ नागपूरचा चार हजार तीनशे सव्वीस. नंतर आहे गोंदिया एस पी नऊशे सहासष्ट. नंतर आहे अमरावती ग्रामीण सहा हजार नऊशे त्रेसष्ट हे. तर नंतर नागपूर सिटी बारा हजार एकशे अडोतीस. तर मीरा भाईंदर पोलीस भरती यामध्ये मुलांची संख्या आहे सहा हजार नऊशे पंच्याण्णव आणि मुलींची संख्या आहे एक हजार तेरा. तर ठाणे शहर चार हजार सहाशे दोन. नंतर पुणे कारागृह टोकन क्रमांक अठ्ठावीस हजार एकशे पंचवीस. नंतर मुंबई लोहमार्ग अकरा हजार सातशे पाच. नंतर एस आर पी एफ कुसडगाव अर्ज क्रमांक आहे चार हजार आठशे पंच्याहत्तर. नंतर एस पी अहिल्यानगर नऊशे त्रेपन्न अर्ज. नंतर पुणे शहर सोळा हजार दोनशे पंधरा. एस आर पी एफ गट क्रमांक दोन नऊ हजार एकशे पंधरा. पुणे चालक नऊ हजार सातशे पाच. नंतर नाशिक कारागृह पंधरा हजार दोन. नंतर एस आर पी एफ वरणगाव अठरा हजार नऊशे पंच्याऐंशी. तर एस पी जळगाव दोन हजार सहाशे पंचावन्न. तर छत्रपती संभाजीनगर रेल्वे आठशे पाच अर्ज. मित्रांनो, हे आपण काही अर्ज क्रमांक या ठिकाणी पाहिलेले आहे. तर यामध्ये जास्तीत जास्त अर्ज क्रमांक आहे चोवीस नोव्हेंबर रात्रीपर्यंतचे आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर आपला अर्ज भरून घ्या. साईट हे स्लो पण होऊ शकते. तर अर्जाची तारीख वाढ नाही वाढ हे नक्की नाही आहे, कारण त्यांनी अगोदरच तुम्हाला एक महिना अर्ज भरण्यासाठी दिलेला आहे. तरी आपले लवकरात लवकर आपले अर्ज भरून घ्या. ते व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.